नमस्कार दोस्तांनो, आज आपण भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या चौपन्नावा श्लोक पाहणार आहोत. श्री अर्जुन उवाच स्थितप्रज्ञ का भाष्या समाधिस्थस्य केशव स्थितज्ञा किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. समाधिस्थ जो मनुष्य परमात्म्याला प्राप्त झाला आहे त्यासाठी हे समाधिस्थ पद आले आहे. स्थितप्रज्ञ हे पद स्थित आणि साधक या दोघांचा वाचक आहे, ज्याचा विवेक दृढ आहे, जो साधनेपासून कधीही विचलित होत नाही असा साधकही स्थितप्रज्ञ स्थिरबुद्धी असणारा आहे आणि परमात्मा तत्वाचा अनुभव झाल्याने ज्याची बुद्धी स्थिर झाली आहे असा स्थिर स्थितप्रज्ञ म्हणून येथे स्थितप्रज्ञ शब्दात साधक आणि सिद्धी सिद्ध हे दोघेही आले आहेत. पूर्वी एकेचाळीसाव्या आणि पंचेचाळीसाव्या श्लोकापर्यंत आपण सत्तेचाळीसाव्यापासून त्रेपन्नाव्या श्लोकापर्यंत साधकांचे वर्णन झाले आहे. म्हणून पुढील श्लोकात सिद्धाच्या लक्षणात साधनांचेही वर्णन झाले आहे. ते शंका येते की अर्जुनाने तर समाधिस्थस्य पदाने स्थित सिद्ध स्थितप्रज्ञांचीच गोष्ट विचारली होती, परंतु भगवंतांनी स्थितप्रज्ञाच्या लक्षणाचे साधनाविषयी का म्हटले आहे? याचे समाधान असे आहे की ज्ञानयोगी साधकाची तर बहुत बहुतेक साधन अवस्थेत कर्माविषयी उपरती होते. सिद्ध अवस्थेमध्ये तो कर्मापासून विशेष उपरत होतो. भक्तियोगी साधकाची साधन अवस्थेत जप, ध्यान, सत्संग, स्वाध्याय इत्यादी भगवंत संबंधी कर्म करण्याची आवड होते आणि त्यांचे अधिक महत्त्व असते. सिद्ध अवस्थेत तर भगवंत संबंधी कर्म विशेष रीतीने होतात. अशा प्रकारे ज्ञानयोगी आणि भक्तियोगी दोघांच्या साधन व सिद्ध अवस्थेमध्ये अंतर येते, परंतु कर्मयोग योगीच्या साधन आणि सिद्ध अवस्थेमध्ये फरक येत नाही. त्याच्या दोन्ही अवस्थेमध्ये कर्म करण्याचा प्रवाह जसाच्या तसा तसाच चालत राहतो.
कारण की साधन अवस्थेमध्ये त्याच्या कर्म करण्याचा प्रवाह असतो आणि त्याच्या योगावर आरूढ होण्यामध्येही कर्मच मुख्य ठरलेले असते. म्हणून भगवंतांनी सिद्धाच्या लक्षणात साधक ज्या रीतीने सिद्ध होऊ शकतो त्याचे साधनही सांगितले आहे आणि जे सिद्ध झाले आहेत त्याचे लक्षणेही सांगितले आहेत. का भाषा परमात्मा परमात्म्यामध्ये स्थित स्थिरबुद्धी झालेला मनुष्य कसे ओळखावे, अर्थात त्याची कोणती लक्षणे असतात, याचे उत्तर भगवंतांनी पुढील श्लोकात दिले आहे. स्थितंधी किम प्रभाषेत, तो स्थिरबुद्धी झालेला मनुष्य कसे बोलतो याचे उत्तर भगवंतांनी छप्पनाव्या श्लोकात दिले आहे. किम मासित, तो कसा बसतो, अर्थात संसारापासून कशा रीतीने उपरत होतो, त्याचे उत्तर भगवंतांनी अठ्ठावन्नाव्यापासून त्रेसष्टव्या श्लोकापर्यंत दिले आहे. व्रजेत किम, तो कसा चालतो, अर्थात व्यवहार कसा करतो, याचे उत्तर भगवंतांनी चौसष्टव्या श्लोकापासून एकाहत्तराव्या श्लोकापर्यंत दिले आहे. तर आज आपण या चौपन्नाव्या श्लोकाचा प्रत्यक्ष वाचून अर्थ पाहिलेला आहे आणि उद्या आपण श्री भगवान वाच परमेश्वर स्थितप्रज्ञाविषयी काय काय सांगतात ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद, धन्यवाद. जय श्रीकृष्ण.